बाबरी मशिदीचा निर्णय आल्यानंतर आणि राम मंदिर बांधलं गेल्यानंतर तरी भारतामधून मंदिर मशिदीचे वाद मिटतील, प्रार्थना स्थानाचे वाद मिटतील, धार्मिक स्थानाचे वाद मिटतील, जाती आणि धार्मिक दंगली थांबतील अशी आशा निर्माण झाली होती. परंतु आता पुन्हा एकदा बनारस, काशी, मथुरा, संभळ, अजमेर शरीफच्या दर्गा या सर्व संदर्भामध्ये पुन्हा एकदा हे वाद उकरून काढले जात आहेत अतिशय आक्रमकपणे. तर यामागे नेमकं काय कारण ठरलं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासोबतच आपण हे देखील बघणार आहोत की प्रार्थना स्थळांच्या बाबत म्हणजेच मंदिर, मशिदी आणि सर्व धर्माच्या प्रार्थना स्थळांबाबत भारतीय राज्यघटनेमध्ये नेमकी कोणती तरतूद करण्यात आलेली होती. Sardar Vallabhbhai Patel, ज्यांना आपण पोलादी पुरुष म्हणतो, यांनी कुठल्या प्रकारची भूमिका घेतलेली होती, Dr. Babasaheb Ambedkar यांचं देखील या संदर्भात काय म्हणणं होतं आणि या सर्व लोकांनी भारतामध्ये कायमस्वरूपी मंदिर मशिदींच्या संदर्भामध्ये शांतता निर्माण व्हावी असा प्रयत्न केला. त्या प्रयत्नांना कुठेतरी छेद देण्याचं काम फक्त एका वाक्याने घडलं आणि ते वाक्य अतिशय महत्वाच्या पदावर काम करणारी अतिशय महत्वाची आणि जबाबदारी व्यक्ती याला कारणीभूत ठरली असं आता जाणवत आहे. त्या दोन व्यक्ती म्हणजे न्यायमूर्ती D V Sharma आणि एक अतिशय नावाजलेले न्यायमूर्ती जे आत्ताच आपल्या पदावरून पायउतार झालेले आहेत ते म्हणजे Dhanjay chandrachud. त्या दोघांनी एक विशिष्ट प्रकारचं स्टेटमेंट केल्यामुळे पुन्हा एकदा मंदिर मशिदीचे वाद उफाळून आलेले आहेत आणि मंदिरच्या खाली काहीतरी दुसरी वस्तू होती किंवा मशिदीच्या खाली खास करून आमची पुरातन मंदिरं होती अशा प्रकारचा नॅरेटिव्ह पुन्हा एकदा प्रस्थापित करून पुन्हा एकदा आपण जाती आणि धार्मिक दंगलींकडे, जाती आणि धार्मिक हिंसाचाराकडे वळत आहोत. तर नेमकं हे प्रकरण काय आहे आणि भारतीय राज्यघटनेमध्ये याची कोणती तरतूद केलेली आहे ते आपण आता बघूया. Places of worship act nineteen ninety one किंवा धार्मिक स्थळे विशेष तरतुदी कायदा हा सुमारे तीन दशकाहून अधिक काळ भारतात अस्तित्वात आहे. राज्यघटनेने मूलभूत मानलेल्या मूल्यांचे रक्षण करणारा कायदा हा जो कायदा आहे तो दोन स्पष्ट गोष्टी सांगतो. यापैकी पहिली गोष्ट म्हणजे या कायद्याच्या कलम तीन नुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजीपासून ज्या धर्माची प्रार्थना स्थळे भारतात अस्तित्वात होती त्यांचे धार्मिक स्वरूप बदलता येणार नाही. आणि दुसरा दंडक म्हणजे यापुढे अशा कोणत्याही वादाला न्यायालयात नेता येणार नाही अशी तरतूद देखील कलम चार दोन मध्ये आहे. म्हणजेच जे वाद हा कायदा होण्यापूर्वी होते फक्त तेच वाद ग्राह्य धरले जातील असेही हा कायदा सांगतो. थोडक्यात काय, तर धार्मिक स्थळ आधी अमुक धर्माचे होते, नंतर त्याचे रूपांतर झाले, या प्रकारच्या वादांसाठी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही मर्यादा रेषा हा कायदा आखतो. हा कायदा केवळ राज्य यंत्रणेवर बंधन आणत नाही तर तो नागरिकांवर देखील एक नैतिक बंधनाची चौकट आखतो. म्हणजेच शासन आणि प्रशासनामध्ये कुणीही असेल तर त्याच्यासाठी ही नैतिक चौकट आखून दिलेली आहे. आणि म्हणूनच आपला देश धर्मनिरपेक्ष कसा राहील याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे असे या कायद्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे. इतिहासात घडलेल्या चुका वर्तमानात कोणीतरी कायदा हातात घेऊन सुधारू शकत नाही. सार्वजनिक स्थळांचे स्वरूप जसेच्या तसे राखण्यासाठी संसदेने स्पष्ट शब्दात संदेश दिला आहे की इतिहास आणि इतिहासातील चुका यांचा वापर वर्तमान काळ आणि भविष्य काळावरती दबाव आणण्यासाठी अजिबात वापरता येणार नाही. इतक्या स्पष्ट शब्दात सांगितल्यानंतर देखील, आणि हे सांगताना हा निर्णय कधी दिला गेला तर राम मंदिरच्या वेळी दिले गेलेला आहे, राम जन्मभूमीच्या वेळी हा निर्णय दिला गेलेला आहे. यासाठी सर्वोच्च न्यायालयाने अलाहाबाद उच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती होते D V Sharma यांनी यात दिलेले निष्कर्ष अमान्य ठरवले. हे रद्द झालेले निष्कर्ष असे होते की ज्या प्रकरणांमध्ये कायदा अस्तित्वात येण्याच्या अगोदरच्या कालावधीसाठी किंवा त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायालयीन निवारा मागितला जातो अशा प्रकरणांना स्थगिती दिली जात नाही. हे म्हणणे जर आपण ग्राह्य धरले तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ऐवजी अठरा सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजीची ही तारीख आपल्याला धरावी लागेल. हे अमान्य करताना सर्वोच्च न्यायालयाने घोषित केले की न्यायमूर्ती D V Sharma यांचा वरील निष्कर्ष कलम चार इंटू ब्रॅकेट दोनच्या तरतुदीच्या थेट विरुद्ध आहे. त्यामुळे न्यायालय अतिशय स्पष्टपणे ही गोष्ट सांगते की पूर्वी मुघल शासक होते, त्यांनी मंदिर तोडून मस्जिदी बांधल्या आणि आता त्या मस्जिदी पुन्हा तोडून त्या ठिकाणी मंदिरं बांधायची असा प्रयोग स्वतंत्र भारतात करायला नको, असे देखील या निकालपत्रामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी मशिदीची रचना पाडण्यात आली. म्हणजे त्यावेळी यथास्थितीचा आदेश दिलेला असून देखील त्या आश्वासनाचा भंग करून मशीद पाडण्यात आली होती. आणि त्याच त्यामुळेच त्यावेळेचे जे न्यायाधीश होते त्यांनी म्हटले की हे भारतीय तत्वाला धरून, भारतीय राज्यघटनेला धरून अतिशय वाईट आणि विध्वंसक आहे म्हणून. आता हे सगळं बोलण्याचं कारण काय की एवढं सगळं स्पष्टपणे सांगितलेलं असून देखील आजही Varanasi ते मथुरा ते संभल आणि अगदी अजमेर मधील दर्गा यांच्याबाबत वाद उपस्थित केले जात आहेत आणि सर्वोच्च न्यायालयासह अन्य न्यायालयांकडे खटले अथवा अपील दाखल होत आहेत आणि रोज त्या अपिलींमध्ये वाढ होते आहे. आणि याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण काय ठरलं ते कारण आता आपण बघूया की कोणत्या गोष्टीमुळे या प्रकारच्या वादांना पुन्हा फोडणी मिळालेली आहे. तर या प्रकारच्या वादांना फोडणी मिळण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे माजी सरन्यायाधीश एस ए बोबडे आणि Dhanjay chandrachud यांनी इतर विद्वान न्यायाधीशांसह चर्चा करत असताना केलेल्या एका विधानामुळे झालं. हे एक विधान खूप महत्वाचं आहे. तर ते विधान काय होतं? स्वरूप बदलण्याला कायद्याचा विरोध असला तरी स्वरूप ठरवण्याला नाही. म्हणजे वास्तूचं स्वरूप बदलायचं नाही, परंतु त्याच्या सर्वेक्षणाची अनुमती त्यांच्या या बोलण्यातून मिळाली. आणि त्या दिवसापासून मग सुरू झाला हा खेळ की पुन्हा एकदा Varanasi ते मथुरा ते काशी ते Sambal आणि या प्रकारचे वाद भारतामध्ये पुन्हा एकदा निर्माण झालेले आहेत. नुकतंच आता उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून आणि लगेच अडीच वर्षानंतर पुन्हा लोकसभेच्या निवडणुकांना, युपीच्या निवडणुकांच्या नंतरच्या अडीच वर्षानंतर पुन्हा लोकसभेच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून या प्रकारचा अतिशय स्पष्ट स्वरूपात पोलरायझेशनचा नॅरेटिव्ह क्रिएट केला जातो आहे. सरदार Sardar Vallabhbhai Patel सारख्या भारतीय नेत्याने संसदेतील चर्चेदरम्यान ही गोष्ट पंचवीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अल्पसंख्याक विषयक अहवाल मांडताना एक विधान केले होते. ते म्हणतात, अल्पसंख्याकांना जसे वागवले जाते तसे आपल्याला म्हणजेच बहुसंख्य असलेल्यांना वागवले जात असते तर तुम्हाला काय वाटले असते, याचा विचार करण्याची आपल्यावर जबाबदारी आहे. आणि दुसरे, ज्यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो, त्या Dr. Babasaheb Ambedkar यांनी देखील चार नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेत असे म्हटले होते की अल्पसंख्याकांचे अस्तित्व बहुसंख्याकांनी अमान्य करणे हे चूक आहे. बहुसंख्याकांनी जर अल्पसंख्याकांविरुद्ध भेदभाव करण्याची चूक सुरूच ठेवली तर ही खूप वाईट गोष्ट घडेल आणि जर त्यांनी त्यांना अल्पसंख्याक मानलं नाही तर कुणीही अल्पसंख्याक राहणार नाही आणि आपला देश अतिशय समृद्ध देश म्हणून आपण प्रगती आणि वाटचाल करू शकू, असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. पण तरी देखील मित्रांनो, आपण आता ब्रेन रॉट हा जो शब्दप्रयोग आलेला आहे, ब्रेन रॉट हा जो शब्दप्रयोग आलेला आहे, त्या ब्रेन रॉट शब्दप्रयोगामध्येच एक विशिष्ट गोष्ट नमूद झालेली आहे की लोकांपर्यंत अतिशय खालच्या दर्जाची किंवा चुकीची किंवा खोटारडी माहिती पोहोचवण्याचा प्रयोग होतो आहे आणि जे मेंदू, जे लोक या प्रकारच्याच माहितीला भुलून जातात त्यांना कोणी अंधभक्त म्हणतं, कोणी त्यांना काँग्रेस भक्त म्हणतं, कोणी त्याला बीजेपी भक्त म्हणतं, कोणी त्यांना मोदी भक्त म्हणतं, कोणी राहुल भक्त म्हणतं, व्हॉटएव्हर. पण या प्रकारचे लोक तयार होण्यामध्ये हा ब्रेन रॉट अतिशय महत्वाची भूमिका निभावत आहे. आणि म्हणून या प्रकारच्या वादातून नेमकं काय साधलं जाणार आहे?
नेमकं आपले जे महत्वाचे प्रश्न आहेत ते बाजूला पडून आपण पुन्हा पुन्हा जर या वादांमध्येच एक देश म्हणून राहू शकत असू, एक समाज म्हणून राहू शकत असू, तर गोंधळ माजल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण अधिकाधिक मोठ्या प्रमाणात राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांचं, मूलभूत हक्कांचं, मूलभूत अधिकारांचं, मूलभूत मार्गदर्शक तत्वांचं रक्षण आपल्याला कसं करता येईल यासाठी प्रत्येक भारतीयाने आता प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि हे मंदिर मशिदीचे वाद, हे जातीपातीचे वाद, हे धार्मिक ध्रुवीकरणाचे वाद दूर केल्याशिवाय खऱ्या अर्थाने आपण भारतीय लोक लोकशाही समजून घेत आहोत असं होऊ शकणार नाही. That's it.